अनेक दिवसांपासून पतंग उडविण्याची संधी पाहत होतो, असे खासदार भगरे. येवल्यातील पतंग उत्सवाचा मोह भल्याभल्यांना चुकला नाही, त्यात राजकारणी तर अजिबात नाही. दरवर्षी या ठिकाणी अनेक मंत्री, खासदार, आमदार पतंग उत्सवासाठी येतात व येवल्याच्या पतंगोत्सवाचा आनंद लुटतात. खा. भास्कर भगरे यांनी येवल्यात उडवला पतंग. यावेळी कार्यकर्त्यांच्या गच्चीवर जाऊन आनंद घेतला व येवलेकरांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. अनेक दिवसांपासून पतंग उडविण्याची संधी पाहत होतो, असे खा. भगरे म्हणाले. येवलेकर जनतेने यंदा मला पतंग उडविण्याची संधी दिली, असेही त्यांनी स्पष्ट केले. Star two Maharashtra News मुख्य संपादक शाकीर शेख, येवला.
येवल्याच्या पतंगोत्सवामध्ये सहभागी झाले.
अ, अनेक दिवसापासून अ, या पतंग महोत्सवामध्ये येण्याची इच्छा होती, परंतु अ, काही कारणास्तव म्हणजे येऊन आणि मी बघून गेलो, परंतु आज खऱ्या अर्थानं पतंग उडवण्याची संधी मला आज या ठिकाणी मिळाली. त्याचं कारणही की सहा महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि मी एक सामान्य कार्यकर्ता खासदार झाला, यामध्ये येवलेकरांचे फार मोठं योगदान आहे. मला आनंद याचा आहे की आज अ, जे अ, मकर संक्रांत किंवा आज अ, करीचा दिवस, पण प्रचंड अ, मोठ्या अ, उत्साहाने येवलेकर या पतंग महोत्सवामध्ये अ, आनंद घेत आहे आणि रंगीबेरंगी पतंग उडवून हा आनंद घेत आहे. जीवनामध्ये जे सप्तरंग आहे ते सप्तरंग खऱ्या अर्थानं भरण्याचं काम येवलेकर करताय. त्याचा आनंद अगदी लहान मुलांपासून तर वयोवृद्ध ही सगळेच या आनंदाच्या प्रव पर्वणीमध्ये सहभागी होऊन आनंद घेत आहे आणि या पाठीमागे येवलेकरांची एकजूट किंवा एकीचं दर्शन या निमित्ताने होत आहे.